नमस्कार मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, राज्यात अवकाळी पावसाची हजेरी लागत असतानाच मराठवाड्यात पुढील पाच दिवस पावसाची राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवसात का कमाल तापमानात हळूहळू तीन ते चार अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे आणि किमान तापमानात चोवीस तासात फारशी तफावत जाणवणार नाही. त्यानंतर किमान तापमानात हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कधी पावसाची शक्यता? दिनांक तेवीस एप्रिल रोजी धाराशिव व लातूर जिल्ह्यात व दिनांक चोवीस एप्रिल रोजी जालना, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव व लातूर जिल्ह्यात पाऊस होणार आहे. दिनांक पंचवीसला एप्रिलला रोजी बीड, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वाऱ्याचा वेग अधिक ताशी तीस ते चाळीस किमी प्रति तासाहून राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.